शिव शहरामध्ये अतिक्रमणाची मोहीम चालू आहे आणि शहरामधून जाणाऱ्या महामार्गाच्या बाजूला सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो मोठा रोड आहे त्याच्या अंतर्गत 15 मीटर येणारे सर्व अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि ती कारवाई चालू झाली 30, 31 आणि 1 तारखेपर्यंत. पण सर्वांचे घरं पाडले, सर्वांचे अतिक्रमण पाडले, ही नियमाप्रमाणे कारवाई झाली, यासाठी स्वागत आहे. पण शासकीय विश्रामगृहाची ही भिंत 15 मीटरच्या आतमध्ये येते. सर्वांना नियम लागू आहे, सर्व नियमाच्या पुढे समान आहेत. मग शासकीय विश्रामगृहाची बांधकाम सार्वजनिक विभागाची ही भिंत आहे, यांनीच कारवाई केली शहरातल्या सर्व जनतेवर, पण यांच्याच नाकाला शिंबूड आहे, ह्यांनीच कायद्याची अंमलबजावणी केलेली नाही. या ठिकाणी प्रहारचे उस्मानाबाद धाराशिवचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आले मयूर काकडे, बरोबर? काकडे साहेब, काय म्हणणं आहे तुमचं?
ज्या पद्धतीने रस्त्यावरील गोरगरीब लोकांचं अतिक्रमण हटवले, त्यांच्या चुलीवर पाणी ओतण्याचं काम या शासनाने केलंय, त्याच पद्धतीने आपण दिलेल्या माहितीनुसार ब्याऐंशी रेस्ट हाऊसची भिंत 15 मीटर अंतराच्या बाहेर आली असं कळालेलं आहे.
आतमध्ये.
आतमध्ये असं कळालेलं आहे. जो कायदा सर्वसामान्याला तोच कायदा प्रशासनाला देखील असला पाहिजे आणि जो कायद्यामध्ये फेरबदल करतो, न्यायाबद्दल फेरबदल करतो, अशा अधिकाऱ्यावर कारवाई 100% झाली पाहिजे.
तर हे आहेत Kakade Saheb. Sir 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 hello, 15 metre अंतराच्या आतमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आतमध्ये जर अतिक्रमण असेल तर गोरगरिबाचे सर्व शहरातले अतिक्रमण काढले, या नियमाचं स्वागत आहे. पण त्यांच्याच विश्रामगृहाची भिंत 15 मीटरच्या आतमध्ये आहे, याबद्दल काय म्हणताल?
ती भी काढावं लागतं है, वो भी निकालना पड़ेगा. सबके लिए नियम लागू होगा.
निकालना पड़ेगा कानून के हिसाब से.
सबके लिए कानून सबके लिए है, और गरीबों के लिए नहीं है और रोड पे बैठ के खाने वालों के लिए नहीं है, सबके लिए है वो. तो वो सबका काम है कि वो ये इसको भी निकाल दिया जाए.
तो कर्मचारी ने अगर कार्रवाई नहीं किया तो उसके ऊपर कार्रवाई बनना चाहिए. साहब साहब, क्या कहना है?
हाँ, गरीबों के बारे में आवाज
अंदर आई भी है ये, रोड के ऊपर आई भी है ये.
हाँ.
ये रोड के ऊपर आई भी है.
गरीबों के ऊपर आवाज उठाना चाहिए ना.
मेहनत करके खाने वाले सभी लोग अतिक्रमण के अंदर आ गए, इसलिए उसके मकाना तोड़ दिया, दुकाना तोड़ दिया, लेकिन शासकीय इमारत के सामने, विश्राम घर के सामने सार्वजनिक बांधकाम विभाग की ये दीवार है, भिंत है, वो 15 मीटर के अंदर आ गई और कानून बताता है कि 15 मिनट के अंदर जो भी दीवार आएगी उसको तोड़ दिया जाएगा. तो इसके बारे में क्या कहना है?
तोड़ना पड़ेगा.
तोड़ना पड़ेगा, नहीं तोड़े तो अधिकारी के ऊपर कार्रवाई बनना जरूरी है. क्या कहना है साहब?
बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल तोड़ना पड़ेगा।
कानून सबको समान है.
सबको समान कानून।
तो गरीब, गोर गरीब के अगर दुकाना तोड़ दिया, इसको भी तोड़ना पड़ेगा.
इसको भी तोड़ना पड़ेगा।
कौन सा भी बड़ा आदमी रहे, कौन प्रशासन रहे, मुख्यमंत्री रहे, अगर पंतप्रधान रहे, कानून सबके समान है. ये दीवार तोड़ना जरूरी है.
बिल्कुल पड़ेगा।
अगर ये समझो ये आज निकाल दिया, कल लोग बैठेंगे, इसके लिए क्या बंदोबस्त करें?
बिल्कुल बैठेंगे। इसके लिए उनके लिए कुछ तो भी बंदोबस्त करना चाहिए.
बंदोबस्त करना पड़ता. तर या शहरामध्ये बंदोबस्त केला पाहिजे. उद्या जर हे लोक या ठिकाणी बसले तर त्याच्यासाठी काय नियोजन आहे? तर शासकीय विश्रामगृहाची भिंत हो 15 मीटरच्या आतमध्ये जी भिंत आलेली आहे सर, तोडावी लागेल का नाही? सर्वाला जर समान सगळे अतिक्रमण तोडले गेले आहेत.
समान न्याय द्यावा लागेल.
खऱ्याने माणूस स्वागतच आहे या कारवाईचं.
बरोबर.
रोडला मोकळा श्वास मिळेल, ऍक्सिडेंट कमी होतील, शहराची प्रगती होईल.
होतील.
पण शासकीय विश्रामगृहाची भिंतच जर 15 मीटर याच्या आतमध्ये असेल, तोडणं गरजेचं.
तोडणं गरजेचं आहे.
नाही केलं तर जे लोकांचे घर तोडणारे अधिकारी कारवाई करायलेत, त्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही, लोकांचे अन्याय झाला. त्याच्यावर अन्याय झाल्यासारखं अन्याय होतो ना. व्हायला पाहिजे.
जर समजा अशी कारवाई नाही झाली तर संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी तर जनतेची मागणी आहे. तर बघूया नियमाप्रमाणे, कायद्याच्या नियमाप्रमाणे कारवाई होईल का ते पाहूया येणाऱ्या काळातच. नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये शासकीय विश्रामगृहाच्या समोर आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की धाराशिव शहरामध्ये औरंगाबाद ते सोलापूर जाणारा, शहरातून जाणारा महामार्ग आहे. या रोडच्या आजूबाजूला 15 मीटरपासून ज्याने ज्याने या 15 मीटर अंतरावर अतिक्रमण केलं ते अतिक्रमण काढण्याची मोहीम चालू झालेली आहे. कडक ॲक्शन घेतलेले आहे, नियमाप्रमाणे कारवाई केली जात आहे. हे सगळं खरं जरी असले तरी त्यांच्याच विश्रामगृहाची, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या शासकीय विश्रामगृहाची भिंत 15 फुटाच्या आतमध्ये म्हणजे अतिक्रमणात येते. ही भिंत सार्वजनिक विभागाचे कर्मचारी प्रकाश मोरे पाडणार आहेत का? कारण प्रकाश मोरे यांनी शहरामध्ये एक इंचही जागा जर अतिक्रमणात आलं घर कुणाचं तर ते पाडण्यास सुरुवात केलेली आहे. देशपांडे स्टँडच्या समोरच्या बिल्डिंगसुद्धा 15 मीटर अंतरामध्ये येत आहेत.
DCC बँकेची भिंत, जनता बँकेची भिंत, देशपांडे स्टँडच्या पेट्रोल पंपाच्या समोरच्या बिल्डिंग आणि अजून बरेचसे बांधकामं 15 मीटरच्या आतमध्ये येत आहेत. ते पाडणार आहेत का याकडे आता पूर्ण जिल्ह्याचं आणि शहरातल्या नागरिकाचं लक्ष लागलेलं आहे. हे भिंत आपण पाहूया. हे भिंत पूर्णचे पूर्ण भिंत हे 15 फुटाच्या 15 मीटरच्या आतमध्ये येत आहे. 15 मीटरच्या आतमध्ये येत असणारी त्यांची बांधकाम विभागाची, सार्वजनिक बांधकाम विभागाची ही भिंत आहे. शासकीय विश्रामगृहाची ही भिंत आहे. लोकाला ज्ञान शिकवलं, लोकाला कायदा शिकवला, पण कायद्याची अंमलबजावणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणारा शासकीय विश्रामगृहाचीच भिंत 15 मीटरच्या आतमध्ये आहे. हे विश्रामगृह आहे. हे विश्रामगृहामध्ये जाणारा हा मार्ग आहे. हे विश्रामगृह आहे. बघा, हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व भिंती, सर्व अतिक्रमण काढण्यास सुरुवात झालेलं आहे. हे शासकीय विश्रामगृह आहे. जर शासन जर जनतेला नेम दाखवित असेल आणि स्वतः जर नियमाची अंमलबजावणी करीत नसेल तर यांच्यावर नेमकं कोणी कारवाई करायची, हा प्रश्न आज जनतेच्या पुढं आहे. शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये चर्चा अशीच आहे की सर्वांना नेम दाखवला, सर्वांचे घरं पाडले, सर्वांचे अतिक्रमण पाडले, पण शासकीय विश्रामगृहाची भिंत 15 मीटरच्या आतमध्ये येत असून सुद्धा ती पाडली नाही. ते पाडणार का असा प्रश्न आता जनतेच्या पुढं आहे. आणि या जनतेनं या अधिकाऱ्याला प्रश्न विचारला आहे, ज्यांनी या अतिक्रमणाची मोहीम राबवली त्याच अधिकाऱ्याला हा प्रश्न विचारलेला आहे. खरं पाहिलं तर जे कारवाई आहे ती स्तुत्य आहे, कायद्याची अंमलबजावणी करतात हे सुद्धा खरं आहे, पण तो नेम सर्वाला सारखा असला पाहिजे अशीच भूमिका आता शहरातल्या लोकांची आहे. आपण काम करत असताना नियमावर करतोय का? लोकाला नियम दाखवतो, मग आपण नियम तो मान्य करतो का? आणि समजा हे अतिक्रमण काढलंय आणि आता 3 दिवसाची मोहीम होती, 30 तारीख, 31 तारीख, आणि 1 तारीख, आज 31 तारीख आहे, उद्या 1 आहे, तुमची मोहीम संपली असं लोकांचं म्हणणं आहे. पुन्हा 2 तारखेपासून अतिक्रमण होणार नाही, कशावरून, त्याच्यासाठी काय बंदोबस्त केलाय आणि जर पुन्हा अतिक्रमण केलं तर त्याच्यावर काय कारवाई करणार? कारण या मोहीम वर्षाची वर्षाला चालू आहेत आणि अधिकारी समजा उद्याच्याला ते मोरे प्रकाशजी बदलून गेले तर दुसरा अधिकारी ही कारवाई करणार का? मी प्रकाशजी मोरे साहेबांना सकाळी विचारलं असता ते म्हणाली, जर भिंत पाडली तर बांधायची कशानं? लोकांचे हजारो घरं पाडले, त्या गरिबांनी बांधायचे कसे? तुमच्या प्रशासनाची भिंत बांधायची कशी? करोडो अब्जावधी रुपयाचे घोटाळे करणारे प्रशासनातले अधिकारी घोटाळे केले म्हणून जेलमध्ये जातात, भिंत बांधाय पैसे येणार नाहीत का? म्हणून भिंत बांधण्यासाठी तुम्ही फिकीर करू नका, योग्य ती कारवाई करा, नियमाचं पालन करा. प्रशासनानं अतिक्रमणामध्ये घातलेली ही भिंत, बांधलेली ही भिंत पाडली तरच तुम्ही नियमाची अंमलबजावणी करता असा त्याचा अर्थ आहे. नाहीतर गोर गरिबाची पिळवणूक करून ज्ञान शिकवा लोकाला, शेंबूड आपल्या लाग नाकाला अशी परिस्थिती होता कामा नये. नेम सर्वाला सारखा, कायदा सर्वांच्या पुढे समान आहे आणि ते समान कामाची, समान कायद्याची अंमलबजावणी तुम्ही करावी याकडेच आता शहरातल्या, जिल्ह्यातल्या जनतेचं लक्ष आहे. मग बघूया तुम्ही योग्य कारवाई आणि नियमाप्रमाणे कारवाई कशी करता ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. धाराशिवकर.